बोलवल्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सन्मानित सर्व पत्रकार महोदयांचं स्वागत आहे. आजच्या या पत्रकार परिषदेत उपस्थित संताने साहेब, नाईक साहेब, महानकरजी आणि मोरे साहेब. आपल्या बुलढाणेकरांना एक आनंदाची गोष्ट आहे की यावर्षी क्रीडा महोत्सव साजरा करण्याचा आम्ही एक निर्णय घेतला. धर्मवीर क्रीडा व सांस्कृतिक मंडळ म्हणजे धर्मवीर आखाडा आणि Maharashtra सरकारने छत्रपती शिवाजी महाराज व्हॉलीबॉल चषक याचा आयोजनाचा सन्मान आपल्या बुलढाण्याला या ठिकाणी दिला. त्या व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन हे 8 जानेवारीपासून तर 12 जानेवारीपर्यंत शहरामध्ये या ठिकाणी होणार आहे. 7 तारखेला त्याचं रिपोर्टिंग होईल. या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि संबंधित क्रीडा मंत्री बनसोडे साहेब आणि वळसे पाटील साहेब हे या कार्यक्रमाला उपस्थित राहतील आणि स्थानिकचे सर्व IAS, IPS सर्व अधिकारी आणि सन्मानित सर्व आमदार, माजी मंत्री वगैरे. तर या क्रीडा महोत्सवामध्ये व्हॉलीबॉलचा हा खर्च जवळपास 75 लक्ष रुपयाचा हा खर्च आहे आणि राज्यभरातून सर्व जिल्ह्यातून या ठिकाणी टीमा येतील आणि 5 दिवस हा व्हॉलीबॉलचा थरार आपल्या बुलढाणेकरांना जिजामाता प्रेक्षकांना मैदानावर अनुभवायला मिळणार आहे. त्या संदर्भात काही टेक्निकल माहिती असेल तर संताने साहेब, नाईक साहेब आपल्याला देतील. त्यापूर्वी 5 जानेवारीपासून सन्माननीय सर्व आमदार यांनी मला जे 60 लाख रुपयाचा निधी, म्हणजे त्याच्यामध्ये क्रिकेट आहे, व्हॉलीबॉल आहे, सॉरी क्रिकेट, कबड्डी, कुस्ती, खो खो, फुटबॉल, ॲथलेटिक्स आणि हे क्रॉस कंट्री असे 7 आणि व्हॉलीबॉल पकडून 8 गेम असा या सगळ्या खेळांचा संपूर्ण जिल्हाभर या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे. उद्देश हाच आहे की मुलांचं नातीशी मातीशी तुटणारं नातं हे काम राहिलं पाहिजे. या वयात मुलांना जे काही बालवयात शुगरसारखे आजार, अटॅकसारखे आजार होतात, या खेळाच्या माध्यमातून मुलं तंदुरुस्त राहिलं पाहिजे, त्यांना उत्साह, प्रेरणा, प्रोत्साहन मिळालं पाहिजे. एवढा करता या सगळ्या खेळाचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि या आपल्या माध्यमातून याची व्यापक प्रमाणात प्रसिद्धी व्हावी आणि आपल्या लोकांना देखील याच्यामध्ये सहभाग घेता यावा ह्याकरता प्रेसचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. आपण या अनुषंगाने काही प्रश्न असतील तर संताने साहेब डेप्युटी डायरेक्टर आपल्याशी आहेत आणि नाईक साहेब पण आहेत आणि मी पण आहे. पण अनेक आमदारांनी जे काही निधी दिला त्याच्यामध्ये आपलं कबड्डी, खो खो, कुस्ती, ॲथलेटिक्स, क्रॉस कंट्री आणि फुटबॉल ही गेम आहे, ही 5पासून आहे. पण 7 तारखेपासून म्हणजे 7ला रिपोर्टिंग होईल, 8 ते 12 स्पेशल फक्त ओनली व्हॉलीबॉल. त्या मैदानाला कुठे कुठे डिस्टर्ब केलं जाणार नाही. येणाऱ्या सगळ्या खेळाडूंची राहायची, जेवणाची ही सगळी व्यवस्था केलेली आहे. सर्वांचं म्हणजे मला वाटते व्हॉलीबॉलचं बक्षीस, पूर्ण बक्षीस किती जाणार आपलं सगळं टोटल?
17 लाख.
17 लाखाचं बक्षीस हे व्हॉलीबॉलच्या स्पर्धेत जाणार आहे. क्रिकेटचं पहिलं बक्षीस आहे जवळपास 7.5 लाख रुपये आणि सेकंड बक्षीस आहे 3.5 लाख रुपये आणि इतर मग मॅन ऑफ the match असेल, मॅन ऑफ the series असेल, बेस्ट बॅट्समन असेल, बेस्ट बॉलर, ही इतर बक्षिसं वेगळी, बेस्ट फिल्डर. कबड्डीमध्ये सुद्धा तसंच बेस्ट रेडर वगैरे याची वेगळी बक्षीस आहे. कबड्डीचं देखील बक्षीस 5 लाखापर्यंत जाणार.
कुस्तीचं बक्षीस जे आहे हे 10 लाखापर्यंत जाणार. त्याच्यातली फायनल कुस्ती ही 1 लाखाची आणि सेकंड लोएस्ट असेल त्याला 51,000 आणि चांदीची गदा आपण त्याच्यामध्ये 5 किलोची चांदीची गदा देत आहोत. फुटबॉलमध्ये देखील 5 लाखापर्यंत जे बक्षीस आहेत, खो खोमध्ये देखील 5 लाखापर्यंत बक्षीस आहेत. जवळपास सगळं म्हटलं तर 50 लाखाच्या वर ही बक्षिसं याच्यामध्ये दिली जाणार आहेत आणि वेगळी वेगळी मैदानं हिच्याकरता तयार केली जाणार आहेत. येणारे सगळे पंच, जेवढे काही व्हॉलेंटियर्स आहेत किंवा आमचे सगळे कर्मचारी, या सगळ्यांना एक वेगळा पोशाख आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. सगळ्यांची व्यवस्था केली जाणार आहे आणि बुलढाणा शहरामध्ये एक आगळा वेगळा अनुभव आपल्या बुलढाणेकरांना यावा या हेतूने राज्य सरकारने व्हॉलीबॉल स्पर्धा आपल्याला दिली आणि बाकी माझ्या सहकारी आमदार माझे मित्र आहेत, त्यांनी मला याच्यामध्ये मदत केल्यामुळे हा देखील एक मोठा महोत्सव आपण साजरा करीत आहोत.
राज्यस्तरावर
कधी वेळा पोलीस ग्राउंड आम्ही ते घेऊ किंवा मग आम्ही जिजामाता स्टेडियम बघू त्याच्यामध्ये.
पोलीस मैदानाला आणि फुटबॉल होऊ शकते.
हो, हॅलो.
पश्चिम Maharashtra आणि विदर्भ अशी जर आटून पाटून दिली जाते. यावर्षी आपलं विदर्भाचं टर्म होतं या स्पर्धेचं. चार स्पर्धेपैकी चार ज्या स्पर्धा मी सांगितलं तुम्हाला, कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल आणि कुस्ती, त्यातल्या हा
व्हॉलीबॉल.
कुस्तीची खाशाबा असतो म्हणत आपण.
असं अटरपेड. हा एकदा आपण शिंगणे साहेब असताना घेतली होती ना आपण एकदा
शिंगणे साहेब असताना घेतली
खाशाबा चषक घेतला होता आपण.
खाशाबा चषक घेतला होता. त्याच्यानंतर ही व्हॉलीबॉल स्पर्धा सेम तशीच स्पर्धा आहे.
2006-7चा विषय आहे तो.
बिना मंत्री नसताना आणली आपण.
त्याचा काही क्रेडिटचा विषय नाही आहे, मंत्र्यांचा काही उगाच मोठं झाल्याचे काम नको करू. साताराला वगैरे तिकडे दिलेलं आहे.
सातारा.
तिथं आपण हे सगळे एकत्र घेणार, एक स्वतः घेतली आणि ह्या संदर्भातही काही आपल्याकडे मिळेल असं वाटत नाही, पण मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः संजय बनसोडांना फोन केला की ती स्पर्धा बुलढाण्याला टाका व्हॉलीबॉलची, त्याच्यामुळे त्यांनी ती माझ्याकडे टाकली.
एक स्वतः घेतले त्यांनी उदगीरमध्ये.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला 350 दिवस होत असल्यामुळे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जाणता राजा हे महानाट्य करण्याचा निर्णय घेतला. तो सन्मान देखील आपल्या बुलढाण्याला मिळालेला आहे आणि बुलढाणा शहरामध्ये 3 दिवस हे महानाट्य खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे, ज्याच्याकरता एक मैदान पार्किंगसाठी, एक मैदान त्यांच्या सगळ्या तयारीकरता आणि एक मैदान कार्यक्रमाकरता. तर शहरामध्ये असे कनेक्ट असणारे 3 मैदानापैकी तिन्हीच्या तिन्ही मैदानं आता जिल्हाधिकारी महोदयाशी माझं बोलणं झालं, त्या अनुषंगाने देखील तयारी आहे. काल मी सुधीर मुनगंटीवार सांस्कृतिक मंत्री यांना विनंती करून सांगितलं की ही जे काही नाट्य आहे हे माझ्या बुलढाण्याला द्या आणि कलेच्या संदर्भात किंवा संस्कृती संदर्भात जो कार्यक्रम ठेवला यावर्षी तो मला वाटतं चिखलीला त्यांनी दिला आहे, कारण सगळी कार्यक्रम एकाच ठिकाणी घेणं योग्य नाही. कृषी महोत्सव हा लोणार मेहकरला त्या ठिकाणी दिला, पण जाणता राजा महानाट्याची अपेक्षा खूप दिवसापासूनची बुलढाणेकरांची होती, जिल्हावासियांची होती आणि तो कार्यक्रम देखील शासनाने आपल्याला दिला. त्याचा सर्व खर्च हा शासन त्या ठिकाणी करणार आहे. फक्त एक स्थानिक आमदार आणि बाकी सगळे जिल्ह्यातले सहकारी आमदार म्हणून <clears throat> आम्ही त्यांना मदत करू आणि तो कार्यक्रम यशस्वी करू.
त्याची तारीख ठरली नाही का?
याच्या तारखा.
ती तारखा आता 2 दिवसामध्ये आम्ही फायनल करू सगळं बजेट
हे शासनाकडून येणार आहे सध्या.
शासनाकडनं. मला तर संबंधित मंत्री आमचे संजय बनसोडे साहेब माझे मित्र आहेत आणि आमचे दिलीप वळसे पाटील तुर्तास तर ही आहेत.
पालकमंत्री.
पालकमंत्री महोदय, अजून तर काही बाकी मंत्र्यांचा विषय नाही आहे, पण बघू आता जशी जशी स्पर्धा रंगत येईल मग वेळेवर विनंती करून आमच्या विनंतीला जर एखाद्या मंत्री महोदयाने मान दिला तर बोलून घेऊ.
ग्लॅमर म्हणून एखादा ॲक्टर तर खेळाडूच पाहिजे, खेळाडूच चांगला पाहिजे.
पण बघू ना, तुम्ही खेळाडू पाहिजे आम्हाला.
ॲक्टर बी असलं कसं पब्लिकला थोडंसं होतं, ते पब्लिकला थोडं अट्रॅक्शन असतं.
आम्ही खर्च करायला तयार होतो, आपण लिंक लावून द्या. आम्ही हेलिकॉप्टरचा खर्च करतो, त्याला मानधन देतो, जेवढ्या क्वालिटीचा तो असेल तेवढे खर्च करायला तयार आहे.
सरांचं एकदा नाव.
त्याचं पण आम्ही बक्षीस वगैरे त्यांना देणार आहे सर्व.
हे ओपन जिमचं जे साहित्य आपण वितरित करतो आपल्या विभाग याच्या मार्फत, त्याची टिकाऊपणाचं काही हे नाही का आपल्याकडे पॅरामीटर्स काय टिकाऊपणाचे?
आहे ना.
म्हणजे लावल्याबरोबर त्याचे नट निघतात, काही कुठे काही स्पॉईल निघतात काही.
नाही, आता काय केलं, तो प्रकार होत होता म्हणून आता काय केलं शासनाने, RC केली आणि ते सगळं सेंट्रल जे पुण्याला जे सेंटर आहे COP, त्यांच्याकडे त्याचा डेमो लावून त्याचं साहित्य फायनल करून RCच केलेली आहे.
हा, बर.
आता आमच्या लेवलला त्याची टेंडरच राहिलं नाही.
अच्छा, त्याची देखभाल आणि बरं, आपल्या बुलढाण्याच्या इथे लावलेलं क्रीडाच्या तिथे ते कधी लावलेलं आहे ते आताच रिसेंटली भाऊ आपण तुमच्याच
हां, ते सगळं राज्य शासनाच्या लेवलला RC केलेली आहे. नाही, केव्हा लावलंय त्याच्यावर अवलंबून आहे, पण यावर्षीच्या साहित्याबाबत तर ते
नाही, त्याला 1.5-2 वर्ष झाले.
कडून.
2 वर्ष झाले.
हो, 1.5-2 वर्ष म्हणजे 1-1.5 वर्ष जास्त नाही ना.
नाही, Sports च्या कुठल्याही काही गॅरंटी नसते. आपला हा खाजगी विषय आहे. Sports मध्ये ना तुम्ही बॅटची गॅरंटी देऊ शकत, ना बॉलची देऊ शकत, ना अशा इक्विपमेंटची देऊ शकत.
नाही, पण साहित्य टिकलं पाहिजे.
पण 2 वर्ष तरी किमान टिकायला पाहिजे.
दररोज त्याला यूज होते ना,
तो ये 2 साल भी नहीं हुए ना, आप देखो कैसे हो गए वो.
हो गया उसको नहीं, आपने एन रामास्वामी थे ना, इससे पहले कलेक्टर कौन थे?
ते यूज
इससे दो कलेक्टर के पहले उनके हाथ से उद्घाटन मैंने किया है.
दररोज यूज होते त्याचा
हाँ, और यूज अडम तडम है.
ते बुलढाण्याच्या सिंथेटिक ट्रॅकच्या संदर्भात कुठपर्यंत आलेला आहे विषय?
नाही, आता क्रीडा संकुलासाठी काय झालं, ती स्कीम रिवाईज केली आता शासनाने. पहिल्यांदा 8 कोटी होती तर 25 कोटी केली. आता उर्वरित निधीचा प्रस्ताव आपला तयार झालेला आहे. या महिन्यात
जिल्हा स्तराला वेगळे दिले, विभागीय स्तराला वेगळे दिले,
विभागाला 50 दिले.
आणि तालुक्याला
आपल्याला 25 दिले.
कारण ते कसं ॲथलेटिकवरती जोर यासाठी देऊन राहिलो मी की बुलढाण्याचं इलेव्हेशन 2109
वेगळं.
काय आता
नाही, सिंथेटिक ट्रॅक
दार्जिलिंगचा 1/3 बुलढाणा आहे.
आमच्याकडे टेक्निकल स्टॉप नाही, तुम्हाला मी बॅक सांगतो की
हो.
होता इथे बुलढाण्यामध्ये, पण ते झाला नाही.
नाही, आता काय केलं आहे, परवा अधिवेशनामध्ये एक लक्षवेध नावाची स्कीम शासनाने लॉन्च केलेली आहे. त्याच्यामध्ये 251 कोटीचं बजेट केलेलं आहे माननीय मंत्री मोदींनी आणि मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिलेली आहे.
हो.
त्याच्यामध्ये जिथं जिथं जे जे सेंटर चालतात, जसं आपलं आर्चरीचं सेंटर आज Maharashtra त एक नंबर आहे, म्हणजे आमचे हे चालवतात विलक सर वगैरे, तर त्या सेंटर्सला डिस्टर्ब न करता त्यांना अद्ययावत सुविधा देण्यासंबंधी त्याच्यावर सुरुवात म्हणून मला आता 1 कोटी 40 लाख रुपये दिलेले आहेत अमरावती विभागामध्ये.
हम्म. हो.
जेवढे आर्चरी सेंटर आहे त्यांना आपण अत्याधुनिक साहित्य देण्यासाठी ऑर्डर पण दिलेली आहे.
आर्चरी
आता याच्यापुढे त्यांना कोचिंग, इंटरनॅशनल कोचिंग, बाहेरचे कोचेस या सगळ्यांचा खर्च शासन त्या लक्षवेधमध्ये करणार आहे.
ठीक आहे. तुमचा एक मुद्दा असा त्याच्यामध्ये की बुवा
लक्षवेध आणि
आणि एक नमो क्रीडा संकुल म्हणून वेगळी एक स्कीम आली आहे, सेंट्रलची आहे.
नमो क्रीडा संकुल पण आहे, ते पण प्रत्येक तालुक्यात दोन दोन क्रीडा संकुल अधिकचे देत आहे.
अच्छा.
प्रत्येक तालुक्यात नाही.
नाही, दुसरा मुद्दा असा होता की बुवा कसं आता स्पोर्ट्समधलं ॲम्युच्युअर हरवलेलं आहे, त्यामुळे खेळ मैदानी खेळ संपले समजा इकडे.
हौशी.
हां, तर बुलढाण्याचे जे पॉकेट होते किंवा बुलढाणा विशिष्ट पॉकेटमध्ये कुस्ती चालायची, इव्हन हॉकीचे नॅशनलपर्यंत टीम इथं बनलेल्या आहेत.
हाथी शोरूम लेकर आता है, हाथी शोरूम.
असे ॲथलेटिक पण बुलढाण्याचं इथं स्ट्रॉंग होतं पूर्वीच्या काळामध्ये.
बरोबर.
तर त्या हिशोबाने आपलं काही तसं मोठं ते काय?
तेच क्लब आपण काय करतोय, जर ते त्यांच्या क्लबला राज्यस्तर, आता हरियाणामध्ये कसं आहे, राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरचे मेडल विनर असतील त्याला तिथेच आपण अनुदान देतो.
अच्छा.
त्याच्यामुळे काय होईल, ते क्लब पुन्हा जिवंत होतील. ही त्या लक्षवेध मागची कल्पना आहे. सध्या आपण 12 गेम घेतले त्याच्यामध्ये, मग गरजेप्रमाणे हळूहळू ऑलिम्पिकचे जेवढे गेम आहे ते कंटिन्यू करणार आहे.
कारण इथलं ॲथलेटिक पण संपलेलं आहे आता, कबड्डी पण संपलेली आहे.
बरोबर आहे, त्याला राज्याश्रय कमी होता ना, तर मुलांना पैसे लागतात.
हां, त्या हिशोबाने. आणि दुसरं म्हणजे मेंटेनन्सचा जो विषय आहे याचा पूर्ण क्रीडा संकुलांचा, इव्हन जिल्हा क्रीडा संकुला सोबत सगळ्यांचा प्रॉब्लेम, एकदम मॅन पॉवर तुमच्याकडे कमी आहे.
नाही, संकुल
हो,
ही परिस्थिती तो आता जास्त बोलतो तुम्हाला माहिती आहे.
नाही आहे. जिल्ह्यातून काही शहराच्या ठिकाणी
तर त्याच्यासाठी काही
त्याच्यासाठी एक नवीन स्कीम त्यांनी नेमली आहे.
जिल्ह्यातून एकाच
SPD सेंटरमध्ये जे आता निधी येईल आम्हाला, त्यामुळे सेंटर म्हणूनच वापरू, त्याला अपडेट करणार आहे, त्याच्यात त्याचा विचार केलेला आहे. लक्षवेधमधलं मी तुम्हाला स्कीम पाठवतो, तुम्ही वाचून काय जर कमी लागेल तर पुन्हा सुचवा त्याच्यावर, त्यात भरपूर स्कोप आहे.
आपण त्याचं पण आम्ही बक्षीस वेगळं त्यांना देणार आहे सर्व.
हे ओपन जिमचं जे साहित्य आपण वितरित करतो आपल्या विभाग याच्या मार्फत, त्याची टिकाऊपणाचं काही हे नाही का आपल्याकडे पॅरामीटर्स काय टिकाऊपणाचे?
आहे ना.
म्हणजे लावल्याबरोबर त्याचे नट निघतात, काही कुठे काही स्पॉईल निघतात काही.
नाही, आता काय केलं नाही, तर तो प्रकार होत होता म्हणून आता काय केलं शासनाने, RC केली आणि ते सगळं सेंट्रल जे पुण्याला जे सेंटर आहे COP, त्यांच्याकडे त्याचा डेमो लावून त्याचं साहित्य फायनल करून RCच केलेली आहे.
हा, बर,
आता आमच्या लेवलला त्याची टेंडरच राहिलं नाही.
अच्छा, त्याची देखभाल.
हां, ते सगळं राज्य शासनाच्या लेवलला RC केलेली आहे.
आणि बरं, आपल्या बुलढाण्याच्या इथे लावलेलं क्रीडाच्या तिथे ते कधी लावलेलं आहे ते आताच रिसेंटली भाऊ आपण तुमच्याच
नाही, केव्हा लावलंय त्याच्यावर अवलंबून आहे, पण यावर्षी साहित्याबाबत तर ते
नाही, त्याला 1.5-2 वर्ष झाले.
कडून.
2 वर्ष झाले.
हो, 1.5-2 वर्ष म्हणजे 1-1.5 वर्ष जास्त नाही ना.
नाही, स्पोर्टच्या कुठल्याही काही गॅरंटी नसते. आपला हा खाजगी विषय आहे. स्पोर्टमध्ये ना तुम्ही बॅटची गॅरंटी देऊ शकत, ना बॉलची देऊ शकत, ना अशा इक्विपमेंटची देऊ शकत.
नाही, पण साहित्य टिकलं पाहिजे.
पण 2 वर्ष तरी किमान टिकायला पाहिजे.
दररोज त्याला यूज होते ना,
तो ये 2 साल भी नहीं हुए ना, आप देखो कैसे हो गए वो.
हो गया उसको तो. नहीं, आपने एन रामास्वामी थे ना, इससे पहले कलेक्टर कौन थे?
यूज
इससे दो दो कलेक्टर के पहले उनके हाथ से उद्घाटन मैंने किया है.
दररोज यूज होते त्याचा.
हाँ, और यूज अडम तडम है ना.
ते बुलढाण्याच्या सिंथेटिक ट्रॅकच्या संदर्भात कुठपर्यंत आलेला आहे विषय?
नाही, आता क्रीडा संकुलासाठी काय झालं, ती स्कीम रिवाईज केली आता शासनाने. पहिल्यांदा 8 कोटी होती तर 25 कोटी केली. आता उर्वरित निधीचा प्रस्ताव आपला तयार झालेला आहे. या महिन्यात
जिल्हा स्तराला वेगळे दिले, विभागीय स्तराला वेगळे दिले,
विभागाला 50 दिले.
अच्छा.
आणि तालुक्याला
आपल्याला 25 दिले.
कारण ते कसं ॲथलेटिकवरती जोर यासाठी देऊन राहिलो मी की बुलढाण्याचे इलेक्शन 2190
वेगळं.
काय आता आमच्याकडे
नाही, सिंथेटिक ट्रॅकच
दार्जिलिंगच्या 1/3 बुलढाणा आहे.
टेक्निकल स्टॉप नाही. तुम्हाला मी फॅक्ट सांगतो की.
हो.